खूप छान मस्त वाण दिलंय अरुणाक्काने आणि साक्षीने करंडे आणलेले आहे ना कुंकवाचे. हाय, हॅलो, सर्वांना नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला, आता आहे ना 5:30 वाजले, संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि मी पण तयार झाली, तर बाहेर चालली मी. आज ना अरुणाकाच्या घरी पण हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे, तर तिने 5 वाजताच ठेवलेलं आहे आज. त्यामुळे मग म्हटलं चला आता आवरलं घरातलं, लाडू करायचे होते, ड्रायफ्रूट लाडू ते केले आणि आता तिकडे जाणार. तिथून मग लोणारवाडीला संध्याकाळी पण हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे, तर तिथे पण जायचं आहे. तर नक्की आजचा व्हिडिओ पण बघा, खूप छान असणार आहे. तर चला. आणि ही ब्लॅक रंगाची साडी मी पुण्यावरून घेतलेली होती ना, तर आज तीच नेसली. यावरचं ब्लाऊज ब्लॅक होतं ना, ते काही मी शिवलं नाही, माझं हे जुनंच मी यावरती घातलेलं आहे, तर असं मॅचिंग झालेलं आहे थोडंफार. तर चला, कशी दिसते साडी मला सांगा. संक्रांतीनंतर रथसप्तमीपर्यंत सर्वजण हळदी कुंकू करतात. आज अरुणाकाच्या घरी पण हळदी कुंकू आहे. सौरभचं साक्षीचं लग्न असल्यामुळे ना आमचं सर्वांचं हळदी कुंकू लेट होतं आहे. सागर भाऊ पण आलेला होता. चला आता इथे पण खूप छान मस्त सजावट केलेली आहे, फुलांनी रांगोळी काढलेली बाहेर. साक्षी पण छान मस्त रेडी झालेली आहे. सौरभचं साक्षीचं लग्न झाल्यानंतर साक्षीचं हे पहिलं हळदी कुंकू. साक्षीचं पण आज इथे तिळवा करणार आहे. लग्नानंतर पहिली संक्रांत असल्यावर तिळवा करतात ना, तर सर्व काही तयारी झालेली होती. साक्षी पण खूप छान मस्त दिसते. सर्व काही हलव्याचे दागिने तिने घातलेले होते. काल मला बऱ्याच ताईंनी कमेंट केल्या होत्या की पूजाने पण हलव्याचे दागिने घालायला पाहिजे होते, पण तिची काही एवढी तयारी नव्हती. तिने काळी साडी पण घातली नाही, कारण त्यांच्या घरामध्ये ना काळा कपडा घालायला चालत नाही ना, त्यामुळे. आणि साक्षीने पण काळी साडी नाही घातली. आता मी आली आहे, साक्षीचं आहे ना आधी तिळवा करणार आहे, हळदी कुंकू लावते.
येणार का वाडीला?
अरुणाकाने पण खूप छान मस्त पैठणी नेसलेली होती. दोघींचं पण सासू सुनांचं आज इथे हळदी कुंकू होणार आहे, तर नक्की व्हिडिओ संपूर्ण बघा.
वाण आहे ना झाकून देतात, यामागे ना एक कारण आहे. म्हणजे मुलगी जेव्हा सासरी जाते ना, तर सासरच्या लोकांनी तिच्या चुका असतात ना, त्या झाकून ठेवायच्या असतात. म्हणून आपले वाण आपण झाकून द्यावे असं म्हणतात. मला कमेंट आली होती तर एका ताईंची, तेव्हा मला कळालं, म्हणून मी सर्वांना सांगितलं. सगळ्यांना माहिती नव्हतं. <laughs> खूप छान मस्त वाण दिलंय अरुणाक्काने. आणि साक्षीने करंडे आणलेले आहे ना, कुंकवाचे, हळदी कुंकवाचे करंडे. दोघी पण सासू सुनांचा आज हळदी कुंकू आहे ना, खूप छान आहे, मस्त झालं. लग्नानंतर पहिलं हळदी कुंकू असतं, त्यावेळेस बायकांना हळदी कुंकूच देतात, त्यामुळे मग ते करंड्यांमध्ये भरलेलं होतं आणि साक्षी सर्वांना ते देत होती. तर आजचा व्हिडिओ पण तुम्हाला सर्वांना आवडलाच असेल. हळदी कुंकूचा कार्यक्रम आमच्याकडे खूप छान मस्त करतात. सर्वांच्या घरी छान मस्त साज सजावट, डेकोरेशन असतं. आणि आज इथे अर्चना तुम्हाला दिसत नाही आहे, कारण अर्चना लोणारवाडीला गेलेली आहे संध्याच्या घरी. आज संध्याच्या घरी सर्वांना जेवायला आमंत्रण होतं ना, तर मग तिच्या मदतीला ती पुढे गेली. आमचं झालंय आता, दुसऱ्या सुवासिनी बसते तिथं, त्यांना द्या हळदी कुंकू.
चला तुम्ही सारखा आता.
ए, पाया पडायचं राहिलंय, थांबा थांबा, पाया पडते आमची साक्षी. चांगलंच वाकून घेऊ राहिले सर्वजण तिला.
लग्नाच्या वेळेस नव्हती का?
हा.
मस्त समोस्यांचा नाश्ता, गरम गरम समोसे या खायला. आमच्याकडे हळदी कुंकू म्हटलं का मज्जाच मज्जा असते. काय काय खायला मिळतं ना, काय काय मस्त समोसा. उठ ना, जायचंय, चल ना. सागर भाऊ आवाज देऊ राहिला. गाडीत बसून खाय रे शिव.
माझं काय नाही, मी यांना म्हणलो मला सोडून द्या.
बसा तुम्ही आता, हळदी कुंकू घ्या. राहुलला देते का मी? नाही आता मला नको, राहुलला देते. ऋतू येऊ का? जया, जया येऊ का? संध्याकाळच्या घरी जायचंय ना.
लगेच थोडी निघाले.
अगं हा सागर भाऊले काय करतोय. हा.
3 किलोमीटर.
कुठून येऊ ग? तिकून. गाडीतच खायचं काम चालू आहे शिवच. चला. संध्याचं घर बऱ्याच ताईंना पाहायचं असेल तर चला आज तुम्हाला दाखवते. सिन्नरपासून 2 किलोमीटरच्या अंतरावरती लोणारवाडी गाव आहे. तर तिथे संध्याचं घर आहे आणि संध्याच्या घरासमोर हा सागर भाऊच्या जारचा प्लांट पण आहे. तर रोज तो इकडे येत असतो सागर भाऊ कामासाठी. त्याला पाण्याचे एक्वाचे जार असतात ना, ते भरायचे होते, त्यामुळे तो आम्हाला खूप घाई करत होता. अंशू अर्चना पुढे चाललेले होते. चला आता संध्याचं घर पण तुम्हाला दाखवते. बाहेर मस्त वेलकमची रांगोळी काढलेली आहे. अर्चनाच काढत होती रांगोळी आणि आपल्या अंशूची बडबड चालूच असते कायम. चला आता मस्त आता आतमध्ये तुम्हाला दाखवते. खूप छान मस्त रांगोळी काढली अर्चनाने. इथे हळदी कुंकू नाव काढलेलं आहे आणि बाजूला पण टेबलवरती छान सर्व काही वस्तू ठेवून डेकोरेशन केलेलं आहे. संध्याची थोडीशी धावपळ आवरावर चालू होती. अमृता पण आहे. संध्याने पण छान इथे सर्व काही सुवासिनीचे अलंकार सजवलेले, रांगोळी काढली आणि गुळाच्या भेल्या ठेवलेल्या आहे. तर त्या ती वाण म्हणून देणार आहे सर्व सुवासिनींना. आणि मस्त असं इथे असं सर्व काही डेकोरेशन केलं तिने. काय केलं? खीर केली का? खीर आहे.
फक्त मसाले भात राहिलाय बनवायचा अजून. लाईटी नव्हत्या आमच्या.
लाईट
आता आल्या, त्यातून पुढे स्वयंपाक.
वाटाणा बटाट्याची भाजी, मस्त वाटाण्या बटाट्याची भाजी. मसाले भाताची तयारी. चला संध्याचा स्वयंपाक झालेला आहे, काही बाकी आहे, मसाले भात करायचा आहे. आणि इकडे सागर भाऊचा जारचा प्लांट आहे. तर बऱ्याच ताईंना माहीत नसेल म्हणून पुन्हा दाखवते. आधी पण मी दाखवला. गाय वासरू.
छोटे मालक चला पुढे. छोटे मालक, छोटे मालक, मोठे मालक कुठे गेले?
बोला.
मोठे मालक असे काम करतात, बघून घ्या. जार धुतोय स्वच्छ घासून घासून. थंड थंड पाणी. बऱ्याच वेळेस मला प्रश्न येतात की सागर भाऊ काय काम करतो, तर सागर भाऊचा स्वतःचा बिझनेस आहे. इथे मशिनरी दिसत आहे सर्व काही पाणी फिल्टर करण्याच्या मशिनरी ह्या मोठ्या मोठ्या अशा सिंटेकच्या टाक्या ठेवलेल्या आहे. आणि इकडे ना बनवून घेतलेल्या आहे काही पाण्याच्या टाक्या. तर यामध्ये ना पाणी भरून ठेवलेलं असतं विहिरीतून आणून, तर सर्व पाईपलाईनद्वारे येतं. मसाले भातासाठी ना कांदा कापते, पण फार कडू लागतोय कांदा. का गं अंशू? अंशू सर्वांना डान्स करून दाखवणार आहे. शाळेत प्रॅक्टिस केलेली आहे अंशूनी. अंशूचा कार्यक्रम होणार आहे शाळेत. ऍक्शनच येते, गाणं येत नाही. मग आता मुक मुक ऍक्शन करायचे का? थांब ना अंशू, आधी शिवदादाचं होऊ दे, मग तू नाच. हं? संध्या पण छान तयार झालेली होती. चंद्रकोरची पैठणी नेसली होती तिने आणि आता सायंकाळची दिवाबत्ती करते संध्या 3 नंबरची. बऱ्याच ताईंनी मला विचारलं आहे की तुमचा भाऊ बहिणींचा क्रम सांगा. तर सर्वात मोठी अरुणाक्का, त्यानंतर 2 नंबर माझा, 3 नंबर संध्याचा आणि 4 नंबरला जया आणि सर्वात लहान सागर भाऊ. असे आम्ही सर्व 5 बहीण भावंड. आणि चला आता संध्याला आहे ना देवाला वाण द्यायचं होतं, तर ती इथे कुलदेवीचा तिने घट स्थापन केलेला आहे. तिथे ती आता पूजा करून वाण देईल, कारण पहिले वाण तर आपण आपल्या कुलदेवीला द्यायचं असतं, त्यानंतर मग येणाऱ्या सुवासिनींना द्यायचं. संध्याचं हे घर आहे ना खूप जुन्या काळापासून आहे, तर जुन्या पिढीतलं म्हणजे 8 पिढी झालेली आहे. तर तिला आता नवीन बांधकामाची सुरुवात करायचीच आहे घराला. जवळच तिने भूमिपूजन वगैरे केलेलं आहे, पण हे तिचं जुनं घर आहे ना, त्यामुळे तुम्हाला सांगते. तर छान असा मस्त इथे देवारा देवघर पण आहे. आता हळदी कुंकूच्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली होती. अजून काही कोणी आलेलं नव्हतं. अर्चना, मी आणि संध्याच्या जाऊबाई आलेल्या होत्या. सायंकाळची वेळ माता लक्ष्मी घरात येण्याची असते आणि ह्या वेळेला सुवासिनी आपल्या घरात लक्ष्मीच्याच रूपात येत असतात. त्यामुळे मग आमच्याकडे जास्त ह्याच वेळेमध्ये ना हळदी कुंकूचा कार्यक्रम असतो. मग संध्याने सर्वांना हळदी कुंकू दिलं आणि वाण पण दिले. तर तिच्या घरचाही कार्यक्रम खूप भारी झाला. ऋतूला पूजाला पण तिने बोलवलेले. नवीन नवरींना साक्षी, पूजा, ऋतू त्यांच्यासाठी खास तिने स्वयंपाक बनवलेला होता. कारण आमच्याकडे ना नवीन जोडप्याला आहे ना घरी बोलवतात, जेवायला स्वयंपाक करतात, त्यांना वस्त्र, साडी असं गिफ्ट काहीतरी देतात. तर मी पण करणार आहे, तेव्हा तुम्हाला दाखवेल व्हिडिओ. आता संध्याच्या घरी आहे.
मस्त गरम गरम मसाले भात बनवते आता मी. तयारी सगळी झालेली आहे आणि संध्याकाळी हळदी कुंकू देते.
मला बोल साक्षी वहिनी त्यांचं घे बाहेर. नाही माझीचं ब्लाऊज दिलं मग घातले नाही का?
आले का काका? वहिनी कुठे आमच्या? वहिनी वहिनी कुठे आमच्या? मागून येत आहे का?
बुकिंग थोडी मागच्या गाडीने.
आवरलं ना.
पूजाच्या घरी पण सर्वांना आमंत्रण दिलेलं होतं, पण पूजाच्या सासूबाईंना एका दुसऱ्या कार्यक्रमाला गेल्या आणि ऋतूचे मिस्टर बाहेर गेलेले होते नाशिकला, तर ते काही आले नाही. मग हे तिघेच आले, ऋतू, पूजा आणि आपले जावई आले. यामध्ये
तू ऐक ना, काही डायलॉग मारू नको, रिकामी गप्पा व्हायचे.
तुमच्यापेक्षा आम्ही शेवट तुम्ही हुशार ना गं.
काही नाही. असं काही नाही.
तरी पण आपल्यापेक्षा
हा, तरी पण छान आहे.
काय भारी.
चला आता सर्वजण आलेले. मावशीची मुलगी तेजू ती पण आलेली होती. प्रियंका, अरुणाका, ऋतू, साक्षी, पूजा सर्वजण बसलेले आहे. संध्या आता सर्वांना हळदी कुंकू देऊन वाण देते. तर खूप छान सर्वजण आलेल्या होत्या. तर गप्पा गोष्टी चालू होत्या, मजाक मस्ती. सर्वजण एकत्र आल्यानंतर खूप सारा गोंधळ होतो, त्यामुळे मी आवाज म्यूट करून ठेवलेला आहे.
भेटली असेल
त्यांच्या देखत आम्ही acting केली ना का तुम्हाला खरंच भेटली असं.
ऑफर गेली.
अगं संध्याची आहे पण एवढी भारी नाही, साधी थोडीशी वेगळी.
भेटली अगं मला.
नाही पण भेटली ग, खोटं नाही, भेटलेली.
मी नेले होते का आज घालायला, सेम सेम घालायचे होते सासू सुनांना.
ऐक ना, वाटलं तर माझं गुळ घेऊन जा, पण लाडू घेऊन ये.
लहान जावाई आहे तिने आता गुळाची भेली, ती म्हणते मला दे, मग तिला म्हटलं तुला घेऊन जाय, पण मग लाडू पण पाठव.
तिळ दिले नाही ना, पण तिला हुशार ते गुळाचे लाडू पाठवायला बसले नुसते.
मी तीळ वाटीते, मी तीळ वाटीते. लाडू कर बरं का. पूजाला तिळाचे लाडू खूप आवडतात बरं का, त्याच्यामुळे तुला
झाले ना गं ती.
वरमाई झाले, आता सून आली आहे.
लावा पटापट नंबर. तू कशाला मागं जाऊ राहिली ग?
काय पाहिलं?
जर्मनच्या भांड्याचा सेट घेत होती, तिने घेत होतो महालक्ष्मीला म्हटले नको, संध्या अक्का संसार घेणारे अक्का, ती नव्या घरात गेली, तिचा संसार लागला का.
हळदी कुंकू झाल्यानंतर मग आम्ही सर्वांनी पुन्हा एक ग्रुप फोटो काढला आणि त्यानंतर आता जेवायला वाढायचं होतं. मस्त मसाले भात पण झालेला होता.
संध्या मावशीचा मसाले भात म्हणजे बापरे, असं काय म्हणतात सांगावं लागतं, मावशी मसाले भात करून ठेवा, आम्ही येणार आहे. असा मसाले भात पूर्ण फॅमिलीत कोणालाच येत नाही.
खरंच
संध्या मावशीचा
घरचे तांदूळ आहे.
खरंच बाहेर वास येतो.
खरंच बाहेर
मी म्हटलं, आले आले नको विचारायला काय केलं, खायला आले का तू?
मला माहिती आहे तुमची चॉईस, माझ्या हातचा भात आवडतो तुम्हाला. आणि आज माझ्या घरचे तांदूळ आहे ना,
ए, तुला आठवतं का, आधी आम्ही स्पेशल मसाले भात खाण्यासाठी मुक्कामी यायचो मावशीकडं. मावशी मसाले भात
मसाले भात आणि पावडे.
अगं मावशीच्या घरचे तांदूळ आहे ना, म्हणून भात
त्याच्यामुळेच ती चवच
मसाले भात आणि पावडे.
छान होतो. बटाटा भजी बनवते आता मस्त गरम गरम, सर्वांना जेवायला वाढायचं आहे.
तुला इतके सगळ्या फॅमिलीला कळायलंय आता.
चला या मस्त गरम गरम बटाटा भजी खायला.
ताई, दीदी, ताई मावशीच्या व्हिडिओ मध्ये घे बाई.
ताई मावशी व्हिडिओ इकडे करा आपला किती
मसाले भात वाढते अर्चना मामी.
तुम्हाला खीर नाही दिली मी.
लक्ष नाही तुमचं, थांबा, माझ्या भावाला आवाज देते.
अहो, तुम्ही एवढ्या सुकलाय का मला दिसेना
नाही नाही, आवाज देते, थांबा, मला खीर नाही दिली तर.
राम राम नवीन राम राम.
आणा का?
अमोल पाचोरे कुठे?
अय भाऊ, ते पाय, अरे नाशिकला आहे. ऐक ना, ऐक ना, तुला व्हिडिओ त्या पाय बटाटे भाजी खाऊ राहिले.
काय देता मी वाटते.
तुला खायला लावलं नाही, खायचं नाही.
दाजी अँगल चुकला बरं का. टोपे ओके, टोप्या घाला ना जावयांना.
वाडीला तू येऊन तुला टोपी घातली का म्हणजे असं सांगतोय का तू?
मला कायमच टोप्या घाली त्या वाडीवाले.
भाऊ, तू सासूरवाडीला
ए आता खरे मी काय म्हणतो, ते आले नाही मग हे नाही ना.
आणा ते नाही आले बटाटा.
आता ऋतू
ऋतू टाळ टोपी टाका. ऋतू अरे उभा नाही, इथं आडवा धरलं येत नाही ना.
बाहेर चालले हो, इकडे या ना, बाहेर चालले. इकडून घे ना, इकडून.
नाही ना, दाजींमुळे दिसत नाही ना.
तिथून घे. शिक ना. हा फोन व्हिडिओ चालू असताना असं वाकडं तिकडे फिरतोय, विचार कर.
तो व्हिडिओ येत येऊ शकत नाही, तुम्ही कोणाचा काढा.
ओके.
जेव्हा आता पोटभर.
लवकर पाहिजे बाई, लवकर पाहिजे मला. पोरगी पोरगा काही पण लवकर येऊ दे.
तुम्हाला सगळ्यांना व्हिडिओ कसा वाटला कमेंट मध्ये नक्की सांगा.
सर्वांचं जेवण झालंय, आता घरी निघतोय. 10 वाजत आले, नाही 10:45 वाजले का?
10:30.
हा, येऊ का?
अहो, अजून माझे दाजी बसले.
बसा बसा, दाजी आणि बहीण गाडीवर आहे, आम्ही चाललोय. चला.
वर्षीचे.
चला आता आम्ही सर्वजण घरी निघालोय. घरी यायला पण 11 वाजले. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री.